छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राज्यव्यवस्था ही सुरळीत चालावी यासाठी विविध खाती निर्माण करून त्यांची जबाबदारी कर्तबगार अशा व्यक्तींच्याकडे दिली होती व या खात्यापैकी एक महत्त्वाचं खातं म्हणजे हेर खातं. शेकडो वर्षापूर्वी लिहिलेल्या ग्रंथात अनेक हेर खात्यांचे महत्त्व प्रतिपादित करण्यात आले आहे. तसेच शुक्रनीती या ग्रंथामध्ये शतकोश भवा वार्ता हरे देख दिनेन वै, अर्थात 100 कोसावर घडलेली बातमी एका दिवसात समजण्याची योजना राजांना करावयास हवी या शब्दास गुप्तहेर खात्याचे महत्त्व समजावून सांगितलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना गुप्तहेर खात्याचे महत्त्व सुरुवातीपासूनच माहीत असल्याने त्याने गुप्तहेरांचे एक जाळे निर्माण केले होते व या खात्यातील लोक राज्यातील व परराज्यातील घडामोडी गुप्तपणे जाणून त्या महाराजांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करीत असत. शिवचरित्रामध्ये शिवाजी महाराजांच्या हेरखात्याचं अनेक दाखले आढळतात. आता सभासद बखरीमध्ये शिवाजी महाराजांच्या हेरखात्याचं कायमस्वरूपाचं जे काम आहे ते इथं स्पष्ट केलेलं आहे. तसेच शिवचरित्रामध्ये किंवा शिवकाळामध्ये विश्वासराव नानाजी दिघे, आबाजी विश्वनाथ प्रभू तसेच सुंदरजी प्रभू इत्यादी व्यक्तींनी प्रसंगानुसार गुप्तहेर खातं सांभाळलं होतं. मात्र पूर्णवेळ गुप्तहेर म्हणून ज्यांची कार्य केले ते म्हणजे बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक यांच्याविषयी ठाऊक नाही असा माणूस क्वचितच आहे. तसेच कथा, कादंबऱ्या, ग्रंथ, चित्रपट, मालिका अशा विविध माध्यमातून आपण बहिर्जी नाईक यांचं दर्शन आपणास होतं. तसेच गुप्तहेर खात्याविषयी सर्वांच्या मनामध्ये एक कुतूहल असतं व त्यामुळे शिवकालीन गुप्तहेर खात्याची प्रमुख कार्य बहिर्जी नाईक यांच्या चरित्राविषयी आज आपण यातून जाणून घेणार आहोत. आता पाहायला गेलं तर गुप्तहेर या नावातच प्रचंड गुप्तता असल्याने स्वराज्यातील प्रमुख गुप्तहेर असल्याने बहिर्जी नाईक यांचं सुद्धा गुप्तच काम आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. मात्र या लेखामध्ये किंवा यामध्ये आपण बहिर्जी नाईकांबद्दल ऐतिहासिक साधनांमधील जे काही लिखाण आहे त्यातील अल्पशी माहिती आपण जाणून घेऊयात. सभासद बखर ही शिवचरित्रातील सर्वात आद्य बखर मानली जाते व या बखरीमध्ये बहिर्जी यांचं आडनाव हे जाधव असून नाईक ही त्यांना मिळालेली मानाची पदवी आहे.
तसेच त्याच्यामध्ये हा उल्लेख देखील केलेला आहे. बहिर्जी नाईक यांचा जन्म व कुटुंब याबद्दल ऐतिहासिक साधनामध्ये फारशी माहिती मिळत नाही. बहिर्जी नाईक यांचा उल्लेख ऐतिहासिक साधनात बहिर्जी जासूद अथवा जासुदांचा नाईक असा येतो. सभासद बखर ही बहिर्जी यांचे मोठा शहाणा, हुशार, चौकस अशा शब्दामध्ये कौतुक देखील करतं. तसेच यावरून बहिर्जी नाईक हे कर्तबगार किती होते याची खात्री देखील आपल्याला पटते. बहिर्जी नाईक शिवाजी महाराजांकडे केव्हा आले असावे हा एक मोठा प्रश्न आहे. मात्र सभासद बखरीमध्ये या प्रश्नाचे उत्तर आहे की अफजल खान वधानंतर बहिर्जी नाईक हे शिवाजी महाराजांकडे आले होते. कारण अफजल खानावरील मोहिमेच्या वेळी गुप्तहेर म्हणून विश्वासराव नानाजी दिघे यांनी काम केले होते. तसेच बहिर्जी नाईक यांचा गुप्तहेर प्रमुख म्हणून त्यांना नेमल्याचं असा उल्लेख हा अफजल खान वधाच्या प्रसंगानंतर येतो. त्यानंतर सभासद बखरीमध्ये आणखी काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या आपण बघूयात. शिवकाळामध्ये 9 पाईक अर्थात 9 शिपाई यांचं अंतर्गत असत, त्यांना नाईक हे पद होतं. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्यात अत्यंत गुप्तता पाळली जात असल्याने या खात्यात भरमसाठ भरती न करता संख्येने कमी मात्र अत्यंत विश्वासू लोकांचीच नेमणूक केली जात असे. गुप्तहेरास केवळ वेषांतर याची कला अवगत असणे उपयोगाचं नव्हतं, तर ज्या ठिकाणी जो कामगिरी जात आहे त्या ठिकाणची भाषा, संस्कृती यांचं ज्ञान देखील असणं आवश्यक होतं. गुप्तहेर म्हणून बहिर्जी नाईक यांनी अनेक प्रसंग किंवा अत्यंत कार्यबुद्धीने त्यांनी काम केलं आहे. म्हणजेच सुरत या मोगल साम्राज्यातील शहरात गुप्तवेशाने वावरून तेथील इत्यंभूत माहिती काढली. सुरत हे त्या काळातील एक संपन्न असे व्यापारिक शहर होते आणि पुरंदरच्या तहामुळे झालेली स्वराज्याची आर्थिक हानी भरून काढण्यासाठी सुरत शहरावर मोहीम काढणे अत्यंत आवश्यक होते आणि त्यामध्ये बहिर्जी नाईकांची भूमिका ही महत्त्वाची होती. तर तुम्हाला ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्कीच कमेंटमध्ये कळवा.